मंडळी, ITR म्हणजेच income tax return आपल्या सर्वांनाच याबद्दल काही थोडे अधिक माहिती आहे. परंतु मंडळी, आपल्यापैकी असा अजून एक वर्ग आहे जो की स्वतःचा लहान व्यवसाय किंवा असे व्यक्ती जे लहान मोठा जॉब करत आहेत त्यांना ITR हा शब्द नुसताच नावापुरताच किंवा बँकेमध्ये लोनचा अर्ज करण्यासाठी माहिती असतो, पण या पलीकडे त्यांना काहीही माहिती नसते. माहिती जशी की ITR म्हणजे काय, ITR कोणी दाखल करायला पाहिजे, ITRचे किती प्रकार असतात, ITR दाखल करण्याचे काय फायदे असतात, अशी बेसिक परंतु महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी निलेश पोंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, सर्वात आधी आपण बघूया ITR म्हणजे काय. ITRचा फुल फॉर्म आहे income tax return, जे की मी तुम्हाला इंट्रोडक्शनमध्येच सांगितलेले आहे. मंडळी, ITR हे एक फॉर्मल स्टेटमेंट असते ज्यामध्ये करदात्याने म्हणजेच टॅक्सपेयरने इन्कम टॅक्स विभागाला आर्थिक वर्षामध्ये झालेले उत्पन्न आणि डिडक्शन याचा समावेश असतो. मंडळी, आता आपण बघूया ITR कोणी दाखल करावा किंवा ITR कोणी फाईल करावा. मंडळी, ज्या टॅक्सपेयरचे उत्पन्न हे मूळसूट म्हणजेच ग्रॉस बेसिक एक्झम्पशन लिमिटपेक्षा जास्त आहे अशाच व्यक्तींना ITR दाखल करणे अनिवार्य असते. मंडळी, जर तुमचे वार्षिक उत्पन्न हे नवीन टॅक्स रिजिमनुसार 12 लाख रुपयापर्यंत कमी असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरावा लागत नाही. मंडळी, हा नवीन नियम भारत सरकारने 1 एप्रिल 2025 पासून tax rebate under section 87A म्हणजेच कलम 87 अ अंतर्गत लागू केला आहे. मंडळी, आता तुम्हाला असे वाटत असेल की बाबा माझे वार्षिक उत्पन्न हे 12 लाख रुपयापेक्षा कमी आहे तर मी ITR भरू शकतो का? तर त्याचे उत्तर आहे हो, परंतु तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कर म्हणजेच टॅक्स सरकारला द्यावा लागत नाही. मग मंडळी, तुम्ही म्हणणार की हा टॅक्स आम्हाला अनिवार्यच नाही तर आम्हाला ITR file करून याचा काय फायदा आहे? तर याचे उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मंडळी, आता आपण बघूया ITRचे प्रकार किती आहेत.
मंडळी, आपल्या व्यवसायाच्या किंवा कामाच्या इन्कम सोर्सेसनुसार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने ITRचे प्रकार हे ITR 1पासून ते ITR 7पर्यंत दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचा ITR file करायचा असतो ते मी थोडक्यात सांगतो. जर मंडळी तुम्ही किंवा तुमच्या फॅमिलीचे मिळून एकूण उत्पन्न हे 50 लाखाच्या आतमध्ये असेल, ज्यामध्ये तुमच्या पगाराचे उत्पन्न, घर मालमत्तेचे उत्पन्न आणि शेतीतून मिळणारे उत्पन्न हे 5,000 रुपयापेक्षा जास्त नसेल, अशा व्यक्ती ITR 1मध्ये त्यांचे रिटर्न्स हे फाईल करू शकतात. मंडळी, ज्या व्यक्तीचे उत्पन्न हे पगारामधून, हाऊस प्रॉपर्टी किंवा इतर कॅपिटल गेन्समधून आणि शेअर मार्केटच्या किंवा म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटमधून त्यांचा इन्कम सोर्स असेल तर अशा व्यक्तींसाठी ITR 2मध्ये त्यांचे रिटर्न्स फाईल करायचे असतात. मंडळी, ज्या व्यक्ती त्यांच्या कोणत्याही व्यवसायामधून उत्पन्न मिळवतात अशा व्यक्तीने ITR 3मध्ये त्यांचे रिटर्न्स हे फाईल करायचे असतात. मंडळी, त्या व्यक्तींची इन्कम ही 50 लाख रुपयापेक्षा कमी आहे, तसेच प्रॉपर्टी रेंटलमधून इन्कम कमवतात अशा व्यक्ती, ज्या व्यक्तींचा इन्कम सोर्स फॅमिली पेन्शनवर किंवा कुठल्याही व्याजावरती अवलंबून आहे, अशा सर्व व्यक्तींना ह्या ITR 4मध्ये त्यांचे रिटर्न्स हे फाईल करायचे असतात. मंडळी, जे व्यक्ती पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करतात किंवा ज्यांची लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप फर्म असते म्हणजेच LLP firm असते, अशा कंपनी किंवा फर्मकरिता ITR 5मध्ये त्यांचे रिटर्न्स फाईल करायचे असतात. मंडळी, धर्मदाय किंवा धार्मिक कारणासाठी ठेवलेल्या मालमत्तेतून उत्पन्नावर सूट मागणाऱ्या कंपन्या व्यतिरिक्त इतर कंपन्यांसाठी ITR 6मध्ये त्यांचे रिटर्न्स फाईल करायचे असतात. मंडळी, ट्रस्ट, राजकीय पक्ष, इतर संस्था यासारख्या कार्यांसाठी ITR 7मध्ये त्यांचे रिटर्न्स फाईल करायचे असतात. तर मंडळी, आता आपण बघूया ITR उशिरा दाखल करण्याचे काय परिणाम होतात. मंडळी, ज्या व्यक्तींना ITR दाखल करणे अनिवार्य असते अशा व्यक्तींनी त्यांचे ITR returns हे आर्थिक वर्षाच्या 31 जुलैपर्यंत दाखल करायचे असतात. ITR दाखल करण्यासाठी उशीर झाला किंवा केला नाही तर त्यांना पेनाल्टी म्हणून रुपये 1000 पासून ते 5000 रुपयापर्यंत पेनाल्टी विथ इंटरेस्ट लागते. मंडळी, आता आपण बघूया ITR return file करण्याचे काय फायदे असतात. मंडळी, नियमित ITR file केल्याने तुमची लोन इलिजिबिलिटी म्हणजेच तुम्ही लोन मिळण्याची पात्रता वाढू शकते.
मंडळी, तुमची आर्थिक स्थिरता, उत्पन्न आणि कर्ज परतफेड करण्याची क्षमता किती आहे याचा पुरावा म्हणून ITR हे बँकेकडून आणि इतर फायनान्शियल संस्थांकडून विचारात घेतला जातो. म्हणूनच मंडळी, जर तुमचे वार्षिक उत्पन्न हे 12 लाख रुपयापेक्षा कमी असेल तरीसुद्धा तुम्ही ITR file करून तुम्ही तुमची इन्कम स्टॅबिलिटी किती आहे हे ITR file करून तुम्ही दाखवू शकता. यासाठी मंडळी, तुम्ही तुमचा ITR हा वेळेवर आणि योग्यरित्या सादर करणे म्हणजेच भरणे हे महत्त्वाचे असते. या कारण यामध्ये काही चूक किंवा ITR न भरल्याने तुमचा लोनचा अर्जसुद्धा नाकारला जाऊ शकतो. मंडळी, लोन अप्लिकेशन करण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 2 वर्षाचा ITR हा सबमिट करायचा असतो. त्या आधारावरतीच तुम्हाला लोन हे उपलब्ध केले जाते. मंडळी, ज्या स्वयंरोजगार म्हणजेच सेल्फ एम्प्लॉईड व्यक्तींकडे कुठलेही उत्पन्नाचे कागदपत्रे नाहीत त्यांच्यासाठी ITR दाखल करणे हा त्यांचा व्हॅलिड तसेच स्टेबल इन्कमचा सोर्स म्हणून मानला जातो. मंडळी, बहुतेक देशांमध्ये विजासाठी अर्ज करताना तुमच्या आर्थिक क्षमतेचा पुरावा आवश्यक असतो. तुम्ही दाखल केलेले ITR हे तुमची आर्थिक स्थिरता म्हणजेच इन्कम स्टॅबिलिटी किती आहे हे सिद्ध करण्यास मदत करतात. आणि काही कंडिशनमध्ये जर तुम्ही तुमचा ITR file केला नाही तर तुमचा विजा ॲप्लिकेशनसुद्धा रिजेक्ट केला जाऊ शकतो. तर मंडळी, हे होते ITR file करण्याचे महत्त्वाचे फायदे. मंडळी, जर तुमचे उत्पन्न इन्कम टॅक्स रिजिमपेक्षा जास्त नसले तरीही ITR दाखल करणे हे राष्ट्रांचे नागरिक म्हणून तुमची जबाबदारी आहे, कारण तुमचे उत्पन्न आणि इतर वैयक्तिक डेटा हा रेकॉर्डसुद्धा केला जातो. मंडळी, मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ITR file करण्याविषयी तुमच्या मनामध्ये खूप काही प्रश्न निर्माण झाले असतील. म्हणूनच आता ARUNA FOUNDATION consultancy service तुमच्याकरिता ITR returns filing service घेऊन आलेली आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या प्रोफेशनलनुसार व्यवस्थित, अचूक आणि कमीत कमी फीसमध्ये तुमचा ITR file करून देऊ. आमच्याकडून ITR फायलिंगची सेवा घेण्यासाठी मंडळी तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. तर मंडळी, ही होती ITR विषयी बेसिक पण महत्त्वाची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.